आता पाऊस आज कमी झालेला आहे. प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतकऱ्यांच्या नुकसानीचे पंचनामे एक टीम तयार करून महसूल यंत्रणा, कृषी यंत्रणा आणि पंचायत समिती यंत्रणा यांची संयुक्त टीम तयार करून त्यांनी प्रत्येक अशा नुकसानग्रस्त किंवा नुकसान झालेल्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याचं क्षेत्र, त्याचं पिकाचं झालेलं नुकसान याच्यासाठी जो काय फॉर्मॅट सरकारनं दिलेला आहे तो भरून तो यादी पाठवावी अशा पद्धतीच्या सूचना आम्ही आजच्या बैठकीमध्ये दिल्या. सार्वजनिक मालमत्तांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. रस्ते, साकव, लहान पूल, मोठे पूल, पिण्याच्या पाण्याच्या योजनांच्या विहिरी, पिण्याच्या पाण्याच्या योजनांच्या पाईपलाईन, अनेक ठिकाणी विद्युत मंडळाचे पोल, ट्रान्सफॉर्मर, तारा आणि प्राथमिक शाळा, समाज मंदिर, अनेक बाबतींचं नुकसान जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्याची सुद्धा माहिती त्या त्या यंत्रणांमार्फत या ठिकाणी आपण एकत्र सादर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. प्रशासन लगेच सगळं या ठिकाणी उद्यापासून कामाला लागेल आणि त्या त्या विधानसभा मतदारसंघातली आकडेवारी किंवा याद्या किंवा नुकसानीचा तपशील जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर करण्यापूर्वी विभागीय यंत्रणांनी त्या त्या मतदारसंघातल्या माननीय लोकप्रतिनिधींना अवगत त्या बाबतीतलं करावं. त्याच्यामध्ये जर काही बाबी प्रशासनातल्या किंवा अधिकारी स्तरावरनं चुकून राहिले असतील तर त्यांचा देखील समावेश अंतिम प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यापूर्वी त्यांनी द्यावा, अशा देखील सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. एकूणच या संपूर्ण परिस्थितीमध्ये झालेल्या नुकसानीला मदत देण्यासाठी माननीय मदत आणि पुनर्वसन मंत्री महोदय आणि मी, आम्ही दोघंही त्यासाठी प्रयत्नशील आहोत. आवश्यकता भासली तर विशेष बाबसाठी म्हणून जर माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करावे लागले तर आम्ही दोघंही त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांकडे प्रयत्न करू. जाता जाता एवढंच सांगेन की या संपूर्ण अतिवृष्टीच्या परिस्थितीमध्ये अनेक पूल पाण्याखाली गेले, अनेक ठिकाणचा मोठ्या वादळी वाऱ्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला, परंतु या सगळ्या परिस्थितीमध्ये जिल्ह्यातलं प्रशासन, सगळ्याच विभागांची यंत्रणा अलर्ट होती.